मंडळी, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा काय आलेला असेल तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. काल तुम्ही अशी चूक करू नका, कारण आधार कार्डमध्ये खूप गडबड होत आहेत आणि तुम्हाला ते सेतूवाला काय तुम्हाला सांगणार नाही तुम्ही इथं चुका केली, तो तुमचे 100 रुपये घेणार आणि तुमचा फॉर्म भरला आहे असं सांगणार. कारण त्याला तुम्ही जेवढे जेवढे डॉक्युमेंट्स देणार तेवढंच तर तो भरणार ना. अशाच इथं एका बाईने आमच्या इथली काल गेली होती, म्हणजे मी तिला म्हटलं होतं तुम्ही जा आणि तुम्ही भरून या, आणि नंतर मला पण भरायचे. तर तिला मी म्हटलं भरला का फॉर्म, तर म्हटली भरलं. मी म्हटलं मग तुमच्याकडं होतं का जन्म दाखला, कारण ती तर शाळेत नव्हती गेली, तर ती तिचं गाव परभणी साईडची आहे ती, तर ती शाळेतच नव्हती गेली तर दाखलाच नाही. मग दाखला नसल्यावर दाखला तर मेन डॉक्युमेंट्स आहे आपलं, शाळा सोडल्याचा दाखला नाही तर जन्माचा दाखला नाही, हे दोन पाहिजेच ना. आणि हे दोन नसेल तर मग पुढचं काय होणार आहे. राशन कार्ड आहे पण त्याच्यामध्ये सुद्धा तिने ते ऑनलाईन नाही केलं, म्हणजे पैसे देऊन राशन कार्ड बनवतात, त्यांच्याकडून बनवलं आणि ते ऑनलाईन त्यांना राशन पण भेटत नाही. आणि कदाचित तिचं वरती नावही नाही मला वाटतं, आणि एजंटकडून बनवून घेतलं होतं म्हणून ते नोंदणीही केली नाही, कारण राशन कार्डाची नोंदणी करावी लागते हे तुम्हाला माहीत असेल. आणि जरी तुमच्याकडे राशन कार्ड असेल आणि तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर तुमचं ते राशन कार्ड उपयोगी येणार नाही. तर काही गोष्टी असतात त्या करायलाच लागतात आणि तुम्ही जर केल्या नसतील तर त्या करून घ्या, कारण त्या खूप उपयोगी पडतात. आणि आपलं बँकेत खातं आहे पण आपण आधार लिंक केले की नाही ते सुद्धा करून घ्या, कारण काही काही चुका होतात आणि आपल्याला माहीतसुद्धा नसतात. तर पहा, कारण 1500 रुपये सगळ्यांनाच पाहिजे असतात. 1500 रुपये कमी नाही, कधी कधी 100 रुपयेसुद्धा नसतात, माहिती आहे ना. कारण प्रत्येकावर वेळ येते, आज पैसे असतात आणि नसतात. आणि जास्त करून ज्या बायका गावाला असतात, शेती करतात त्यांच्याकडे नसतात, ज्यांच्याकडे असतात त्यांच्याकडे असतीलच म्हणा. तर आपले पूर्ण डॉक्युमेंट्स बनवून घ्या पहिले, सगळी चौकशी करा कुठं काय भेटतं कुठं काय भेटतं आणि नंतर जा. घाईघाई जाऊ नका, कारण घाईघाई गेले ना तुमचा फोन नंतर रिजेक्ट होणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला काहीही भेटणार नाही. उगाच तुमचा वेळ आणि तुमचे पैसेही वाया जाणार आहेत. दुसरा विषय आहे का माझ्याच इथल्या बायका कंपनीत जातात आणि मी कंपनीत जात नाही, कारण माझ्या घरची परिस्थिती तशी नाही आहे कंपनीत जाण्यासारखी. माझा नवरा कामाला जातो, एकच मुलगा आहे आता सध्या, तो पण शाळेत जातो. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचा घरगुती व्यवसाय आहे, पशुपालन. तर आमच्याकडं कमीत कमी 50 एक पशु आहे, तर त्यांचीसुद्धा जबाबदारी माझ्यावर आहे, कारण मलाच त्याचं सगळं करावं लागतं. त्यांना 2-3 टाईम धान्य द्यावं लागतं, त्यांनी कुठं अंडे वगैरे दिले ते उचलावे लागतात. आणि आमच्या इथं कुत्रे पण आहेत, जे मोकार असतात. मोकार तुम्हाला माहीत असेल तर ज्यांना मालक नसतो असे कुत्रे मोकार असतात. आणि ते कुत्रे कधी कधी येतात, म्हणजे कोंबड्यां आमच्या सध्या मोकळ्याच असतात, कारण बाहेर गवत वगैरे आम्ही म्हणजे जेव्हापासून पाळतो आहे ते आमच्या इथं जागा आहे, मग आमच्या कोंबड्या मोकळ्याच असतात. आणि मग कुत्र्यांची भीती असते, म्हणून माझा अर्धा वेळ तर त्या कोंबड्यांमागंच जातो. कुत्रे आलं नाही का, काय झालं, कुठं अंडे दिले आहे, किती दिले, याच्यातच जातो. तर घरी बसूनसुद्धा आपण 200-300 रुपये तरी कमवतो, कारण जर तुमच्याकडं 50 जरी कोंबड्या असतील आणि त्याच्यातल्या 30 कोंबड्या जरी अंडे देत असतील तरी तुम्हाला रोजचे 30 अंडे आणि 30 अंड्यातून 10 रुपयांनी तरी 300 रुपये होतात. आणि मग तुम्हाला कामाला जायची काय गरज आहे? सकाळी तुम्ही 8 तास कामाला जाणार आणि तुम्हाला 10 ते 15 हजार पगार भेटणार. त्यापेक्षा तुम्ही घरीच राहून चांगला काहीतरी धंदा करू शकता असं मला वाटतं. आणि मी घरी असते पण माझ्यावर खूप जबाबदारी आहे. घरीसुद्धा आपण खाली बसत नाही. दळणं आले तर दळणं काढून द्यावं लागतात, कारण आमच्याकडे गिरणी पण आहे. तर तुम्हाला माहीत आहे घरी कोणीही खाली बसत नाही, कोणतीही बाई असो तिला काम असतंच. तर आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ आवडलेले असतील आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.